Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्तच असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर लोहकरे हाऊस ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. तर आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर बाजूला आहे लग्न, तर त्यांनी आम्हाला बोलवलेलं आहे. ते त्यांच्या भावाने आणलेला आहे गारवा. तर शिदोरी असते, तर ती खोलायला बोलवली आहे असं सवासणींना. तर आता मी जाणार आहे. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. हे माझ्यासाठी नवीन आहे, कारण की गारवा वगैरे हे मला माहिती नाही काय असतं. तर चला मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. तर चला.
घ्या पटापटा पटापटा घ्या सगळ्यांनी.
मग
वर बापानं आता खिशात टोपी ठेवायची.
तिकडे
तिकडे नाही, सगळीकडे. साताऱ्यालाच सांगलीलाच पद्धत नाही, सगळीकडे.
नाही.
सोडायचं ते तोरण तिथं चौकटीला बांधायचं. अरे बांधायचं असते.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, मनोजसाठी आईबाप सोडले.
शंकराच्या पिंडीवर बेलवाटे वाकून दिगंबरचं नाव घेते, सगळ्यांचा मान राखते. सोडू?
हा, नाव घे.
सोडू?
ते
आम्हाला घ्यायला लावते.
ते सोड आणि याला लावा चौकटीला.
घे ना.
तिला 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 द्या सोडायला. तिला द्या ना गाठ सोडायला.
सोडायचे.
तिला द्या ना सोडायला. लाव ना, हात लाव ना.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेरची खून, विशालरावांचं नाव घेते लोकऱ्यांची सून. हा, यात
पूजा तिथं चौकटीला.
लाव तू पण लाव.
नारळ लावा.
हळदी कुंकू.
आपण उभा राहू, चल चल आपण उभा राहू, चल.
आणि पाच बायांनी मिळून ती आयर करा, मी भाऊजींना करतो ती साड्यांचा. आणि साडी नेसायची असती ही गारव्याची. हा, गाणं आत्ता नेसायची असती.
कोणाला देत नसते. आता लगेच?
हा, मग गारवा कशाला म्हणतात?
हा, बरं. मग आधीच म्हणले असते तर नाही माहिती हे तयार झाले असते.
हा? लग्नात आयराची पण आणले, हे गारव्याची आणले.
हा, हो.
तुम्ही द्या ना, पाच जण हात लावा ना.
पॅन्ट पीस.
भाऊ तिकडे ती लाईट लावा दादा, त्याचे बटणं दाबा.
नाही, गेली गेली गेली, पंखा चालू आहे.
भाऊ तिकडे ती लाईट लावा दादा, त्याचे बटणं दाबा.
नाही, गेली गेली गेली, पंखा चालू आहे.
धागा लागतील का इकडे लावायला है ना?
हा, ते आता हे धागा आहे का हे?
ए वहिनी, धरा मोबाईल.
अगोदर
असं काल वाचल्याशिवाय लग्नाचं घर वाटत नाही.
अहो, काल काय कुठं हरवले होते काय नो?
माणसं पाहिजे का?
काल म्हणते ना यांना.
कान का नाही आणले तुम्ही? अगं कान माझी
मला काय कल्पना नुसतं पान. आणि नेसून यायचं पटकीन.
असं ते कपडा नुसता गुंडाळून यायचं का?
आणि टोपी संग ठेवायची. रूम आहे.
अहो, तुमचं लय फास्ट काम आहे मग.
आता वटी भर. दोघांचं तोंड गोल
भाऊ कशाला म्हणतात मग? भाऊ भाऊ जाई तर यायला
बसा इथं. जरा तिकडे सारखा उदर खसको.
पिन का नाही लावली ग? मला वाटलं तू लावून पिन.
पिनच नाही कधी करत.
तर तुम्ही बघितलीच असेल ही नवीन पद्धत. कोणाकोणाकडे ही पद्धत केली जाते ते नक्की कमेंट करून सांगा. तर जे दिलं होतं दरवाजाला लावायचं तोरण, ते दरवाजाला लावलं वगैरे, जिलेबी वाटली, केळी वगैरे सगळं वाटलं, तर खूप छान वाटलं. तुम्हाला कसं वाटलं ते नक्की.